माझ्या व्हिडिओचे नाव आहे देव आहे तरी कोठे. देव आहे म्हणे फोटोत, मूर्तीत, देव्हाऱ्यात आणि मंदिरात, आनंदात, हृदयात, मनात, ध्यानात. देव आहे रक्ताच्या कणाकणात, शब्दांच्या सामर्थ्य शक्तीत आणि ते गाण्यातील लय, ताल, सूर, स्वर भरीत, मृदुंगातील पडणाऱ्या हातांच्या बोटात, तालासुरात नाचणाऱ्या त्या पायात आणि बाल अवस्थेतील शाळकरी मुलांच्या बोलण्यात देव आहे कोठे? देव आहे धर्मात, कर्मात, ज्ञानात आणि प्रेमात, थोडे देण्यात, थोडे घेण्यात, त्याग आणि नीतीच्या पारड्यात, ब्रह्मव्यापी विश्वव्यापी शब्द सामुग्रीतात, लिखाणात, वाचनात आणि गाण्यात देव आहे कोठे? ओंकाराच्या स्वरूपातील नदीच्या त्या पाण्यात, उंच अशा डोंगरातील त्या हिरवळीच्या पाना पाना त्या पात्यात, सु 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 करणाऱ्या त्या वाऱ्यात, धो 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 पडणाऱ्या पावसाच्या त्या धारात, याच्या घरात की त्याच्या घरात, अरे अन्नपूर्ण त्या ब्रह्मात, अन्नपूर्ण त्या ब्रह्मात देव हाये कोठे? देव हाये तंत्र मंत्र यंत्राच्या क्षेत्रात, देव हाये चंद्रचकोरात, सूर्य तेजा कणा कणात, सूर्य तेजाच्या कणा कणात आणि सत्पुरुषाच्या ज्ञान भांडारात, देवरूपी सत्वपुरुषाच्या त्या कार्यात, अवताराच्या कालखंडात देव हाये कवींच्या मना मनात आणि भावी भक्तांच्या त्या गुणागुणात. थोडा सुखातही थोडा सुखातही थोडा दुःखातही देव आहे. थोडा सुखातही थोडा दुःखातही देव आहे. स्वप्नात राना वनात देव आहे. पुस्तकाच्या पाना पानात स्वच्छ रविंद अशा त्या स्थगितीत, बेल फूल प्रसादात, दिव्याच्या ज्योतीत आणि त्या आरतीत देव आहे कोठे? देव आहे कोठे? पृथ्वी मातीच्या मातीत आणि कष्ट करींच्या त्या घामाच्या थेंबात, वाढलेल्या पिकात, दगडात, खडकात आणि नियमात, प्राणात आणि व्यानात सुद्धा देव आहे. श्वासात, अन्नात, उन्हात, जीवनरूपी प्रकाशात आणि चराचरात, त्रिभुवनात, ब्रह्मात, ब्रह्मांडात, जीवा जीवात, प्रेमभावात. देव कशात आहे? प्रेमरूपी भावात. देव एकमेकात, समूहात, देव वैकुंठात, कैलासात, स्वर्गात, बीजा बीजात आणि रोपात सुद्धा, पक्ष्यांच्या किलबिलात. <laughs> देव कुठे आहे? पक्ष्यांच्या किलबिलात, जनावरांच्या हंबरण्यात, देव काळात, देव वेळात, देव नामस्मरणात, चालण्यात, बोलण्यात आणि संत जनात. देव माझ्यात, देव तुझ्यात, जे चांगले त्यात, वेदांतात, शास्त्रपुराणात देव आहे, परोपकारात देव यात आहे, देव त्यात आहे, देव ज्यात राम त्यात, शिव त्यात शिवालयात. गरिबांच्या वाली, सर्वांची ती माऊली, परोपकाराची साहुली, अंध अपंग दीन दुबळ्यांचा देव त्याचा जो देवाचा तो देवाचा. माणूस मोठा, कर्माने मोठा, धर्माने मोठा, पुण्यशील माणूस, अहो तोच देव, तोच देव. देव देव घेव घेव यात घडतो जसा व्यवहार, पण जो करीतो फक्त देव देव देत राहतो, जो करीतो फक्त देव देव, फिरून नाही घेव घेव घेव, परत तो घेत नाही तोच देव. जो करीतो घेव, जो करीतो देव, फिरून नाही घेव, घेत नाही म्हणजे घेव, तोच देव. जेथे दिले जाते तेथे देवाचे नाते. आपणही देव होऊन जावे, मग देवाला काय तरी शोधावे. देव हाये तरी कोठे, देव हाये तरी कोण? अखंड ब्रह्मांड नायक, जगव्यापक, विश्वपालक, विश्वचालक, साम्राज्याचा धनी, त्या देवाचेच अवतार ऋषी मुनी, ऋषी मुनी, प्रेम गुणी, ब्रह्म ज्ञानी, यज्ञ करता, धर्म करता, कर्म करता, योगी, वैरागी आणि त्यागी. देव येथेची पाहावा, जो सर्वांना हवा, तो ची देव माझाही माझ्याही मनाचा, तुझ्याही मनाचा, भूतकाळाचा, भविष्याचा, वर्तमानाचा आणि सर्व काळाचा, सर्व काळाचा, जात पात नाही तो त्याचा. देव कोणाचा? जेथे जात पात नाही त्याचा. देव हाये कुणाचा? दया, क्षमा आणि शांतीचा. दया, क्षमा, शांतीचा, भुकेलांचा, तहानलेल्यांचा आणि हृदयभरी प्रेमाचा. देव हृदयभरी प्रेमाचा, नयनातील आसवांचा, नयनातील आसवांचा, भुकेलांचा, तहानुल्यांचा. अहो देव हृदयभरी प्रेमाचा, नयनातील आसवांचा, सुभद्राच्या जडी काठी फाडलेल्या पदराचा. देव कुणाचा? देव शाबरी भिलनीच्या त्या उष्ट्या बोराचा. देव कोणाचा? एकलव्याच्या अंगठ्याचा. देव कोणाचा? एकलव्याच्या अंगठ्याचा. देव कोणाचा? वाल्ह्या कुळीच्या, वाल्ह्या कोळ्याच्या राम नाम जपाचा. देव कोणाचा? हृदयभरी मारुतीचा, हनुमानाचा. देव कोणाचा? देव कोणाचा? तुकोबाचा, तुकोबाच्या गाथेचा आणि ज्ञानी यांचा, ज्ञानी पुरुषांच्या त्या ग्रंथांचा, ज्ञानेश्वरांच्या ज्ञानेश्वरीचा, देव त्या ज्ञानरूपी त्या साधू संतांचा, रयतेचा वाली त्या शिवबाचा. देव कोणाचा? देव नाम जपाचा, देव त्या डॉक्टर आंबेडकर बाबासाहेबांचा, देव ज्योतिबांचा, देव विनोबांचा, देव संत गाडगे बाबांचा, देव तुकडोजीचा. देव कोणाचा? देव नामस्मरणाचा. देव झाडातील, पाना फुलातील, वेलीतील, पुष्प शील व्यक्तींच्या निष्काम निष्पाप कर्मातील. देव हाये कोणाचा? देव आहे कोठे? देव हाये श्वासात, तहानेत आणि भुकेत आणि निवाऱ्यात, तेजात, जगण्यात, राहण्यात, हृदयात, रक्ताच्या थेंबा थेंबात. आणि शोधून पाहावे देवाला कुठे? शोधून पाहावे देवाला ध्यानात, ध्यानात, मनात, मनात. देव हाये कोठे? ध्यानात आणि मनात. देव तुझ्यात, देव माझ्यात. मी शिवयोगी पी के आबा आव्हाड बोलतोय. माझ्या सत्य सातत्य नावाच्या काव्यसंग्रहातील ही कविता आहे. अवश्य सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.